मुख्य कार्यकारी अधिकारी परभणी.
इथे उपस्थित संमेलनाचे अध्यक्ष बालवाचक कुमारी कल्याणी कृष्णा आडे, स्वागत अध्यक्ष बालवाचक कुमारी भक्ती भगवान घांडगे, प्राचार्य शिवाजी महाविद्यालय परभणी श्री बालासाहेब जाधव साहेब, वाघमारे साहेब आणि इथे उपस्थित सगळे विद्यार्थी, टीचर्स, पालक, वडील, आई वडील जो सगळे इथे आहे, मला खूप छान वाटले. मी इथे बसले होते तर ते सांगितले कोई अध्यक्ष येणार. मला असं होतं की कोई हे कोई टीचर येणार की कोई असं, मला माहिती नाही होती की तुमच्या काही तुमच्यामधून एक विद्यार्थी इथे येणार अध्यक्ष, स्वागत अध्यक्ष आणि संमेलनाध्यक्ष. आणि हे मला खूप छान वाटले की तुम्ही सगळे लोक इथे 100-100 पुस्तक वाचले एक वर्षमध्ये. माझ्यासाठी 3 महिने झाले आहे, मी फक्त 2 पुस्तक वाचले आहे. नाही, ते खूप छान. आणि तुम्ही लिहते पण की तुम्ही काय वाचले, तुम्ही त्याचं काय खूप ब्रीफमध्ये पण टाकले. मी बघितले तुमची सगळी नोटबुक्स बघितले, तुम्ही खूप छान त्यामध्ये लिहिले, फोटोज पण तुम्ही ड्रॉ केले आहे. मी असं नाही करते, मी फक्त वाचते आणि ठेवून देते. तो हे मी आज शिकले की नाही, मी पण लिहिणार की काय वाचले काय नाही वाचले, हे मी आज शिकले इथे की सगळ्यांना ते झाल्यानंतर खूप छान आहे पुस्तक. पुस्तकामध्ये तुम्हाला दुसरा एक दृष्टिकोन प्राप्त होते. मला असं वाटते की आपण जो इथे सगळे जो आपण डेली जो तुम्ही बघते आणि तुम्ही बुक्समध्ये काय वेगळं काय बघते, तर तुम्हाला दुसरा दृष्टिकोन प्राप्त होते. आणि तुमच्यासोबत हे राहणारच. जो तुम्ही पुस्तक वाचते ना, तुमच्यासोबत काय शीख ते मिळाली तुम्हाला, ते तुमच्यासोबत सगळ्या राहणारच. आणि तुम्ही फक्त तुमच्यासाठी नाही, जसं ते सर सांगितले, फक्त तुमच्यासाठी नाही, तुमचे आई वडिलासाठी पण वाचा, जिल्ह्यासाठी वाचा, देशसाठी वाचा. आणि तुम्ही खूप वाचन करा, खूप पुस्तकं वाचा. आणि हे सगळं झाल्यानंतरच मला असं वाटतं समाजच्या 100% समाजचा सुधार होणार. आणि माझी तो अशी विनंती राहील की वाघमारे साहेब, आपण पण असं काय करते, आपण जिल्हा परिषद थ्रू पण आपण असं काय करते, असं काय हे प्रोग्राम राबवते. मला खूप छान वाटलं इथे आले आणि तुम्ही खूप छान तुमच्या भविष्य राहील हे मी कामना करते. मी ते थांबते. Thank you.